नमस्कार बालमित्रांनो, पुढे फळ्याकडे लक्ष द्या. एक प्रश्न आहे बघा फळ्यावर लिहिलेला, तो प्रश्न मी वाचून दाखवते, तुम्ही लक्ष द्या. 6a गुणिले 8 बरोबर BC4, तर ABC च्या किमती आहेत A 350, B 503, C 530, D 035. तर यांच्यापैकी कोणतं उत्तर येणार आहे ते आपल्याला पाहायचं आहे. म्हणजेच ABC च्या आपल्याला काय काढायच्या आहेत, किमती काढायच्या आहेत. कशा काढायच्या पहा. 6a गुणिले 8 बरोबर किती, BC4. तर मग A आणि 8 यांचा गुणाकार असा आला पाहिजे की एकक स्थानी किती आले पाहिजे, 4 आले पाहिजे. तर बघा A गुणिले 8 म्हणजेच A च्या ठिकाणी कोणती संख्या पाहिजे, जेणेकरून म्हणजे A च्या ठिकाणी कोणती संख्या लिहिली तर पुढं एकक स्थानी 4 येईल. तर बघा 3 जर घेतले आपण, 3 गुणिले 8 बरोबर 3 8 3 24, एकक स्थानी किती आले, 4 आले. मग आता मांडा ह्या समीकरणामध्ये हे 6 ए म्हणजे किती आलं इथं, ए बरोबर किती आले, 3 आले. आपण एच्या ठिकाणी 3 घेतले ना, म्हणून ए बरोबर 3 आले. तर हे 3 आपण काय करायचं, एच्या ठिकाणी मांडून घ्यायचे. तर आपण 3 हे एच्या ठिकाणी मांडले, गुणिले किती, 8. तर यांचा करूया गुणाकार. 8 त्रिक 24, 24ला 4चा हातच्या आले 2, 8 सक 48 आणि 2 किती 50, म्हणजे उत्तर किती आलं, 504 आलं. एकक स्थानी 4 आले म्हणजे आपलं उत्तर 504 आले. आता आपण काय करायचं, BC4 म्हणजेच किती आले, 504. तर पहा बी बरोबर किती आले, 5, म्हणून लिहून घेऊया आपण. बी बरोबर किती आले, 5, सी बरोबर किती आलेत, 0, आणि ए बरोबर किती, आपण ए बरोबर किंमत काढली आहे 3, ए बरोबर 3. अशा प्रकारे ए बरोबर 3 5 0, म्हणजे ए बी सी च्या किमती 3 5 0 कुठं आहेत, 3 5 0 ए नंबरला आहे, म्हणजेच ए नंबरचं जे उत्तर आहे ते आपलं बरोबर आलं आहे. कारण ए बी आणि सी च्या किमती किती निघाल्या, 3 5 0. म्हणजे अशा प्रकारे जर स्कॉलरशिप नवोदयला प्रश्न आला तर ह्यांच्या किमती अशा प्रकारे तुम्ही काढू शकता. आणि हा प्रश्न मला व्हॉट्सअपला एका ताईंनी पाठवला आहे 2 दिवसापूर्वी कॉन्टॅक्ट करून. त्यांची मुलगी स्कॉलरशिप नवोदयला बसली आहे आणि परीक्षा जवळ आल्यामुळे त्यांना जे प्रश्न सुटत नाही ते मला व्हॉट्सअप करतात आणि मी ते सोडवण्याचा प्रयत्न करते. तर आज ताई थोडा उशीर झाला घरच्या कामामुळे, शाळेतून आल्याच्या नंतर मला आत्ता आठवला म्हणून मी हा प्रश्न आता सोडवला आहे आणि तुमच्यापर्यंत मी तो पाठवेल. तुम्हाला जसं म्हणजे त्याचा लाभ होईल तसं इतरांनाही व्हावं म्हणून हा व्हिडिओ मी विस्तृतपणे व्यवस्थितपणे केला आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकत आहे. तर तुमच्या मुलीनं खूप खूप अभ्यास करावा आणि तिला परीक्षेमध्ये यश येवो यासाठी तिला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा बाळा. खूप खूप अभ्यास कर.